पंचवीस सप्टेंबर रोजी साडे दहा वाजताच्या दरम्यान दारव्हा रोडवर सिमेंट ट्रॅक्टर क्रमांक एम एच चौतीस बी झेड नव्वद छेचाळीसवर कारवाई करीत असताना ट्रॅक्टरच्या कॅबिनमध्ये एक अल्पवयीन मुलगा दिसून आला. दुर्गोत्सव असल्यामुळे शहरात मोठ्या संख्येने भाविकांची पहाटेपर्यंत वर्दळ आहे. वाहतूक नियम नियमन करण्यासाठी जिल्हा वाहतूक शाखा प्रभारी ज्ञानोबा देवकते व त्यांचे पथक रात्रभर गस्तीवर असते. गुरुवारी रात्री गस्त घालत असताना दारव्हा मार्गावर एक ट्रकमध्ये चौदा वर्षाचा मुलगा आढळून आला. त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता एक धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. त्याचे नातेवाईक त्या मार्गावर पाल टाकून वास्तव्यास होते. त्यांना ही माहिती मिळाली. दहा दिवसांनी बेपत्ता मुलगा मिळाल्यानंतर नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. गुरुवारी रात्री अकरा वाजता दारव्हा रोडवर एम एच चौतीस बी झेड नव्वद छेचाळीस क्रमांकाचा सिमेंट ट्रेलर उभा होता. यावर कारवाई करत असताना ज्ञानोबा देवकते यांना ट्रेलरच्या कॅबिनमध्ये एक अल्पवयीन मुलगा दिसून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव ऋषभ हटकू राजपूत, वय चौदा वर्ष, राहणार चिमकटी कॅम्प, गोदामनगर, तालुका जिल्हा शिमोगा, कर्नाटक असे सांगितले. त्याला कुटुंबियांनी रागवल्यामुळे तो चौदा सप्टेंबर रोजी रोहारा परिसरातील पालातून निघून गेला होता. तेव्हापासून त्याचे कुटुंब मुलाचा शोध घेत होते. त्यांनी मुलगा घरून निघून गेल्याची तक्रार अवधूतवाडी पोलीस ठाण्यातही दिली होती. तेव्हापासून कुटुंबीय ऋषभचा शोध घेत होते. अखेर पोलिसांमुळेच ऋषभ मिळाला. भटकंती करत गावोगावी फिरून प्लास्टिकचे तोरण, फुलं, झाडे विकण्याचा ते व्यवसाय करतात. त्यामुळे त्यांचा राहण्याचा कायमचा पत्ता नसतो. जागा मिळेल तिथे पाल टाकून राहतात व उदरनिर्वाह करतात. मुलगा ज्या ठिकाणाहून गेला त्या लोहारा परिसरातील राहण्याचे ठिकाण बदलून हे कुटुंब दारव्हा रोडवर राहायला आले होते. वाहतूक पोलिसांनी तिथे जाऊन चौकशी केली असता ऋषभ त्यांचाच मुलगा असल्याचे सिद्ध झाले. त्यावेळी कुटुंबियांनी ज्ञानोबा देवकते व त्यांच्या पथकाचे मनापासून आभार मानले. मुलालाही आई वडील परत दिसल्याने त्याचा चेहरा खुलला. काही काळ दारव्हा मार्गावरील भावनिक वातावरण तयार झाले होते.